सांगली लोकसभेबाबत अजूनही मविआत बिघाडीच आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्याने काँग्रेस नेते नाराज आहेत. सांगलीच्या जागेचा फेरविचार करा अशी कळकळीची विनंती काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी मविआच्या नेत्यांकडे केली आहे. यासाठी विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी सांगलीच्या पलूसमध्ये पत्रकार परिषद घेतली. स्वातंत्र्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सांगलीतून लढण्यासाठी काँग्रेस नेते ठाम आहेत.
सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आज या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याच्यासाठी महाविकास आघाडीने ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे सांगली जिल्ह्यातली ही समजून घेऊन त्याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला ही जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करावा अशी आमची एक नम्र विनंती राहणार आहे. तरीसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊ, एवढंच मला या ठिकाणी आज सांगायचं आहे.